कर्माचे फळ मिळण्याचे तत्त्व धर्मशास्त्र, तत्त्वज्ञान आणि कर्माच्या सिद्धांतात महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात कर्म म्हणजे आपले कृत्य आणि त्याचे फळ म्हणजे त्या कृत्याचे परिणाम. कर्माचे फळ कसे मिळते? तर नंबर 1, कर्माचा सिद्धांत. कर्म हे तीन प्रकारचे असते: चांगले कर्म, वाईट कर्म आणि निष्काम कर्म. आपल्याकडून जे कर्म होते त्यावर त्याचे फळ ठरते. चांगले कर्म केल्यास चांगले फळ मिळते, वाईट कर्म केल्यास वाईट फळ मिळते. नंबर 2, समय अनुसार फळ. कर्माचे फळ तात्काळ मिळू शकते किंवा कधीकधी वेळ लागतो. काही वेळा एखाद्या व्यक्तीला लगेच त्याच्या कर्माचे फळ दिसत नाही, परंतु भविष्यकाळात ते फळ मिळते. नंबर 3, कर्म आणि पुनर्जन्म. हिंदू धर्मानुसार जर एखाद्या व्यक्तीला त्या आयुष्यात त्याच्या कर्माचे फळ मिळाले नाही तर ते पुढील जन्मात मिळते. पुनर्जन्माची कल्पना कर्मसिद्धांताशी निगडीत आहे. नंबर 4, निष्काम कर्म. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी निष्काम कर्माचे महत्त्व सांगितले आहे. म्हणजेच आपण कर्म करावे, पण त्याचे फळ मिळण्याची अपेक्षा न ठेवता. यामुळे आत्मिक शांती मिळते. नंबर 5, दैवी न्याय. कर्माचे फळ मिळण्यामध्ये दैवी शक्ती किंवा नियती महत्त्वाची भूमिका बजावते. ईश्वराच्या न्यायाने प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार योग्य फळ मिळते. अशा प्रकारे कर्माचे फळ हे आपल्यावर अवलंबून असते की आपण कोणते कर्म करतो आणि ते ईश्वराच्या न्यायानुसार कसे प्राप्त होते. नंबर 6, संस्कार आणि कर्म. आपल्या पूर्वजांच्या कर्माचा परिणामही आपल्या जीवनावर होऊ शकतो. संस्कार म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेल्या कर्माचा आपल्यावर परिणाम होणे. आपण जे संस्कार घेतले आहेत त्याचा परिणाम आपल्या जीवनाच्या प्रवृत्तीवर आणि निर्णयावर होतो. यामुळे कर्माचे फळ मिळण्यावरही प्रभाव पडतो. नंबर 7, कर्माच्या चक्राचा परिणाम. कर्म हे चक्राच्या स्वरूपात कार्य करते. आपल्या केलेल्या कर्माचे परिणाम आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला भोगावे लागतात. चांगले किंवा वाईट कर्म कधी ना कधी आपल्या जीवनात परत येते. नंबर 8, मन आणि कर्माचा संबंध. आपले विचार आणि मानसिकता देखील कर्मावर परिणाम करतात. जर आपण चांगल्या विचारांनी प्रेरित कर्म करतो तर त्याचे फळ देखील चांगले मिळते. वाईट विचारांनी प्रेरित कर्माचे फळ देखील नकारात्मक असू शकते. नंबर 9, समाज आणि कर्म.
समाजामध्ये आपण इतरांशी कसे वागतो त्यावरही आपल्याला कर्माचे फळ मिळते. इतरांशी सहकार्य, मदत आणि आदराने वागणे हे चांगले कर्म समजले जाते आणि त्याचे चांगले फळ मिळते. समाजातील आपल्या कृतीमुळे आपण कसे फळ भोगतो हे ठरते. नंबर 10. कर्माचे अनिवार्य फळ. कर्म हे अनिवार्य आहे, म्हणजेच आपण कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही आणि कर्माचे फळ हे निश्चित मिळते. प्रत्येक कृत्याला काहीतरी परिणाम असतो, जो आपण कसा अनुभवतो हे आपल्या कर्माच्या स्वरूपावर अवलंबून असते. तर अशा प्रकारे कर्माचे फळ हे आपल्यावर अवलंबून असते की आपण कोणते कर्म करतो आणि ते ईश्वराच्या न्यायानुसार कसे प्राप्त होते. धन्यवाद.